आणि म्हणून हे भगवंताच्या ऋणामधून जर उतराही व्हायचं असेल तर काय करावं लागेल? आपला जीव सुद्धा कमी पडतो हे महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, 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 काय द्यावे त्यासी
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
हो, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी
काय द्यावे त्यासी उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा,
पाय थोडा ठेवितो पायी जीव थोडा,
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा,
ठेवितो पायी जीव थोडा, ठेवितो पायी जीव थोडा.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी उतराई, काय द्यावे त्यासी
उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा,
काय त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी.
पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा, जीव थोडा.
मायबाप काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. अहो जीव जरी ठेवला तरी तो कमी पडतोय, पण भगवंताजवळ गेल्यानंतर संत सांगतात, ज्याप्रमाणे संत उपदेश करतात त्याप्रमाणे भगवंत सुद्धा आपल्याला आश्रय दिल्याशिवाय राहत नाही मायबाप. ज्याप्रमाणे आधी भक्तांना संतांना भगवंताने आश्रय दिलाय, त्या भगवंतालाही कळतं की माझा खरा भक्त कोणता आहे. माझ्या भक्तावर भगवंताचं त्याच्या भक्तावर मात्र प्रचंड प्रेम असतं मायबाप. संत सांगतात की भगवंताचं भक्तावर प्रचंड प्रेम असतं. ते कसं, ज्या वेळेस कौरव आणि पांडवांचं युद्ध चालू होतं आणि युद्धाचा पहिला दिवस आला, युद्धाचा पहिला दिवस आल्यानंतर भगवंताला प्रश्न पडला की आपला जो भाऊ आहे बळीराम दादा हा तर कौरवांकडे आहे, कारण कौरवांचं 11 अंशनी सेना आणि पांडवांचं 7 औक्षणिक सेना, हे रोज एक एक अंशनी जरी गेलं तरी पांडव हरणार आहेत. बरं, भाऊ जर पलीकडे असेल तर भावाच्या विरोधात आपल्याला जाता येणार नाही, मग बळीराम दादाला इथून बाजूला करायचं हे भगवंताच्या डोक्यात. कुणासाठी? पांडवांसाठी. का बरं? भगवंताचं प्रेम त्यांच्यावर तितकं, कारण पांडव एवढी भक्तीच करत होते मायबाप. अर्जुनाच्या रोमारोमामध्ये सुद्धा भगवंताचं नामस्मरण ऐकू यायचं मायबाप, आणि एवढा तो निस्सीम भक्त होता. मग भगवंताला प्रश्न पडला की बळीराम दादाला युद्धामधून बाजूला सरकवायचं, मग कसं सरकवायचं? मग भगवंताने युक्ती लढवली की ज्या वेळेस बळीराम दादा स्नानासाठी गेले आणि स्नान करून वर आल्यानंतर त्यांनी भगवंतानी एक गाय उभी केली, मोडलेल्या पायाची गाय उभी केली भगवंतानी. कोणती उभी केली? मोडलेल्या पायाची गाय उभी केली. आणि बळीराम दादा स्नान करून येत असताना बळीराम दादांनी गायीचं दर्शन घेण्यासाठी गेले आणि जसं त्या गायीला स्पर्श केला तशी ती गाय कोलमडून खाली पडली. पडल्याबरोबर ती मरण पावली. मरण पावल्यानंतर बळीराम दादांना काही कळेना, सुचेना, काय केलं, मी गोहत्या केली, माझ्याकडून गोहत्या झाली. आणि म्हणून बळीराम दादा भगवंताकडे गेले, कृष्णाकडे गेले आणि विचारलं की अरे श्रीकृष्णा, अरे कृष्णा, माझ्याकडून गोहत्या झाली, याच्यावर पर्याय काय तो सांग. त्यावेळेस भगवंताने सांगितलं की बळीराम दादा, तुम्हाला या गोहत्येच्या पापामधून जर मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही काय करा, तीर्थयात्रा करा. काय करा? तीर्थयात्रा. बळीराम दादा म्हटले अरे आजपासून युद्ध चालू होणार आहे. भगवंत म्हटले तुम्ही जा, मी बघतो, तुम्ही जा. म्हणजे स्वतःच्या भावाला सुद्धा भक्तासाठी भगवंतानी बाजूला, हे भगवंताचं प्रेम आहे मायबाप.